तहसीलदारांची भेट घेतलेली आहे, काय सांगाल, काय झालं आहे भेटीत आणि काय नेमका प्रश्न होता?
ह्या ठिकाणी खरं म्हटलं तर भिवंडी कशेळी ते गायमुख 1952 सालापासून त्यावेळचे मंत्री महोदय मुस्तफा फकीसाहेब यांनी स्थानिकांना रोजगार मिळावा, काम मिळावं म्हणून कशेळी ते गायमुख हा पट्टा डुबी मारून, डुबी मारून रेती काढण्यासाठी राखीव पट्टा ठेवला होता. परंतु त्यानंतर गेली अनेक वर्ष जे आमचे डुबीवाले आहेत यांना जाणीवपूर्वक प्रशासनाकडून त्रास दिला जातो, त्यांना रॉयल्टी दिली जात नाही. खरं म्हटलं तर जेव्हा स्वतः ग्रामस्थ हे काम करतात त्यावेळेस एक नाममात्र शुल्क लावून ही रॉयल्टी मिळायला पाहिजे होती, परंतु ही रॉयल्टी देताना शासन अव्वाच्या सव्वा निकष लावायला लागले आणि आता तर तिथं अनधिकृत डेजर चालू केलेले आहे. ह्या डेजरला मेरिटियन बोर्डाने परवानगी दिली, गौण खनिज जे ठाणे शाखा आहे यांनी देखील परमिशन दिली. आमचा एक त्यांच्यासाठी प्रश्न होता की तुम्ही स्वतः परमिशन देताना जे निकष लावले की 5 मीटरच्या खाली खोली करता कामा नये किंवा जाता कामा नये, परंतु ज्यावेळेस या लोकांनी परमिशन दिलं त्यावेळेसच 12 मीटरपेक्षा जास्त खोली या खाडीची होती. म्हणजे ह्यांचेच निकष यांनी तपासून न पाहता एक प्रकारचा खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून अधिकाऱ्यांनी केलेला आहे असं आमचे स्पष्ट आरोप आहेत आणि हे आम्ही त्यांच्याच ऑर्डरमध्ये नमूद पॉईंटचं पुराव्यानिशी सिद्ध करणार आहोत. दरवर्षी जी मेरिटियन बोर्डाकडून तपासणी केली जातो तर ह्या तपासणीचा जो अहवाल आहे हा देखील अहवाल खोटा दिला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खरं म्हटलं तर स्थानिकांना रोजगारासाठी तो पट्टा होता आणि म्हणून आज सगळ्या लोकांनी जे आमचे पडाववाले सगळे आहेत या सगळ्यांनी मिळून हा डेझर आणि काही सेक्शन पंप हे बंद केलेले आहेत आणि याही पुढं ते कायमचेच बंद राहतील. कारण हा जो लढा उभारला गेलेला आहे हा लढा जोपर्यंत ते सेक्शन पंप आणि ती डेझर या पट्ट्यातून हाकलली जात नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील आणि तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम आम्ही करू देणार नाही.
आज तुम्ही तहसीलदारांची भेट घेतली, काय आश्वासन दिलंय तहसीलदारांनी किंवा
तहसीलदार साहेबांनी आता आश्वासन दिलं की येत्या शुक्रवारी कलेक्टर ऑफिसला सगळे फॉरेस्टचे अधिकारी असतील, मेरिडियन बोर्डाचे अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, आमचे देखील 5 प्रतिनिधी त्या मिटिंगला असतील आणि त्याच्याबाबत योग्य तो तोडगा काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन हे तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि डेजर चालू राहिल्या, अवैध रेती उपसा, तर काय भूमिका असणार आहे?
नाही, मागण्या मान्य झाल्याच पाहिजे आणि करायलाच लागतील. आणि जर नाही केल्या तर मग डेजर असू दे, सेक्शन पंप असू दे, त्यांना बुडवण्याचं काम हे आमच्या सगळ्यांचं आहे, हे लक्षात ठेवा. आम्ही ते बुडवल्याशिवाय ठेवणार नाही. आणि मी आजही सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही आमच्या लोकांचा अंत पाहू नका. ज्या दिवशी तुम्हाला माहीत आहे, जे जेवढं जास्त दाबलं जातं ना तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते वर येतो. आणि जर असा काही प्रकार झाला आणि लोकांचा उद्रेक झाला ना तर त्याला हे सगळे शासकीय अधिकारी हे जबाबदार असतील. आणि स्पष्ट सांगतो तुम्हाला, याच्या पुढे मी सगळे पेपर पुरावे देईन. यांचीच ऑर्डर यांनी देताना कशा प्रकारे भ्रष्टाचार केलेला आहे स्पष्ट सांगतो. भ्रष्टाचार केलेला आहे, पैसे खाल्लेले आहेत, याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे पण तुम्हाला देईन मी. फक्त शुक्रवारी चांगला मार्ग निघाला, हे सगळं बंद झालं, हाकलून देण्यात आलं तर आम्ही काय बोलणार नाही. नाही तर यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईसाठी जेवढे अधिकारी याच्यात सहभागी आहेत या अधिकाऱ्यांवर देखील कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही पुढे जाऊ. Thank you.